maharashtrakesarikustispardhaचा रणसंग्राम अवघ्या दोन दिवसावरती येऊन ठेपला आहे. अहिल्यानगरच्या कैलासवासी बलभीम जगताप क्रीडा नगरीमध्ये अर्थात वाडिया पार्कमध्ये महाराष्ट्र केसरीची तयारी ही अंतिम टप्प्यात पोहोचलेली आहे. काल स्टेडियमचं काम पूर्ण झालं. आज माती आखाडे आणि मॅट आखाडे सज्ज करण्याचं काम आयोजकांच्या वतीनं त्या ठिकाणी संपन्न होत आहे. पण त्याच वेळी महाराष्ट्रामधून दररोज बातमी येत आहे की या जिल्ह्यातून या पैलवानाची निवड झाली, अमक्या जिल्ह्यातून त्या पैलवानाची निवड झाली. पण खऱ्या अर्थानं महाराष्ट्र केसरीच्या प्रबळ दावेदारांबद्दलची चर्चा आजच्या या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. सातारा जिल्ह्यातील मोही गावात नावाचं गाव आहे शिंगणापूरच्या पायथ्याला, त्या ठिकाणचा भोगाव अधिवेशनाचा उपमहाराष्ट्र केसरी, ज्यानं आपल्या आउटर लेगावरती भल्या भल्या पैलवानांना आसमान दाखवलं, असा पैलवान किरण भगत याच्याशी आपण दुपारी चर्चा केली असता असं लक्षात आलं की तंदुरुस्तीच्या कारणास्तव या वर्षीची महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा किरण भगत खेळणार नाही. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा एक लढवय्या मल्ल म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, आजही जनसामान्य कुस्ती शौकीनांमध्ये ज्याच्या नावाबद्दल क्रेज आहे असा पैलवान किरण भगत यानं दुपारी त्याच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतल्या सहभागाबद्दल आपल्याशी खुलासा केला आणि त्याच्यामध्ये त्यानं वैद्यकीय कारणास्तव या स्पर्धेमधून आपण माघार घेत आहोत, पण पुढच्या वर्षी आपण पुन्हा एकदा त्याच जोशामध्ये तेवढ्याच फिटनेसने पुन्हा एकदा उतरल्याचं उतरणार असल्याचं त्याने जाहीर केलं. दुसरं नाव आहे अर्थातच महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी, वरिष्ठ राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेतला पदक विजेता, ऑल इंडिया युनिव्हर्सिटी पदक विजेता पैलवान हर्षद सदगीर. खऱ्या अर्थानं एक शांत चित्तानं लढणारा, एक संयमी कुस्ती करणारा, कोणत्याही क्षणामध्ये कुस्तीचा निकाल फिरवण्याची क्षमता ठेवणारा पैलवान हर्षवर्धन सदगीर या वर्षी नाशिक जिल्ह्याचं माती विभागामधून प्रतिनिधित्व करणार आहे. आपण महाराष्ट्र केसरीसाठी सज्ज आहोत हे त्यानं अलीकडच्या काळामधल्या अनेक कुस्ती सरावांमध्ये त्यानं दाखवून दिलेलं आहे. गतवर्षी धाराशिव येथे झालेल्या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये माती विभागामधून फायनलला पोहोचून हर्षवर्धन सदगीरनं पैलवान शिवराज राक्षेंबरोबर एक कडवी झुंज दिली होती. संयम किती महत्वाचा असू शकतो, फिटनेस कसा राखावा याचा अंदाज आपल्याला पैलवान हर्षवर्धन सदगीरकडे पाहून नक्कीच येतो. यावर्षी माती विभागामधून तो पुन्हा एकदा नाशिक जिल्ह्याची दावेदारी सादर करेल आणि पुन्हा एकदा हम भी किसी से कम नहीं या बहाण्यानं पुन्हा एकदा तो लढण्यासाठी सज्ज झालाय. अर्थातच अनेकांच्या कमेंट येत होत्या की महाराष्ट्राचा लाडका महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख महाराष्ट्र केसरीला खेळणार किंवा नाही.
सर्व प्रेक्षकांना माहिती आहे की आत्ताच नुक मा गेल्या वर्षी त्याला भारतामध्ये लढत असताना सिकंदर शेखच्या पायाला दुखापत झाली होती आणि त्या कारणास्तव तो अनेक दिवस, अनेक महिने कुस्तीपासून, सरावापासून दूर होता. मागील महिन्यापासूनच त्यानं पुन्हा एकदा कुस्तीला सुरुवात केलेली आहे. आतापर्यंतच्या माहितीनुसार सिकंदरही महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत खेळण्याबाबत साशंकता व्यक्त केली आहे केली जाते, पण अद्याप त्याची पुष्टी त्यानं कुठल्याही प्रकारच्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती केलेली नाही. जर सिकंदर शेख खेळणार असेल तर त्याच्याबाबतच्या अपडेट आपल्याला या चॅनलवरती वेळोवेळी मिळत जातील. त्याचप्रमाणे सिकंदर शेखच्या सहभागाबद्दल तुम्हाला काय वाटतं याच्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. त्याचप्रमाणे या वर्षीचा महाराष्ट्र केसरी कोण होणार याबाबत तुमच्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये कुस्ती शौकीनांबरोबर पर्यंत तो शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.